इगतपुरी तालुक्यात मुंढेगाव येथे भ्रष्टाचाराने कळस गाठल्याने संघटना याविरोधात तीव्र आंदोलन छेडणार असल्याची माहिती अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय समन्वयक हितेश दाभाडे यांनी दिली. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन या संघटनेच्या माध्यमातून इगतपुरी तालुक्यात कार्यकर्ता शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात अनेक तरुणांनी भाग घेऊन संघटनेत सहभाग घेतला. तसेच यावेळी मुंढेगाव येथील ग्रामस्थांनी गावामध्ये झालेल्या कमी अधिक रुंदीकरणाचे रस्ते, पाणी पुरवठा, गटार, दशक्रियाविधी शेड व स्मशानभूमीच्या डस्टबिन खरेदीमध्ये झालेला भ्रष्टाचार तसेच गावातील महिलांच्या ट्रेनिंगमध्ये देखील भ्रष्टाचार झाल्याची माहिती यावेळी दिली. तसेच सदरची कामे निकृष्ट दर्जाची असून अंदाजपत्रकानुसार नसल्याचे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला. तसेच येथील जिंदाल या नामवंत कंपनीच्या गलथान कारभारामुळे गावातील तरुणाईच्या नशिबाला आलेली बेरोजगारी आणि उपासमारीची वेळ अशा अनेक प्रकारे झालेल्या अन्यायाविरुद्ध न्याय मिळवून देण्यासाठी मागणी करण्यात आली. तसेच यावेळी संघटनेच्या वतीने उद्या याबाबत जबाबदार पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक घेऊन पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येणार असल्याचेही राष्ट्रीय समन्वयक हितेश दाभाडे, प्रदेश प्रवक्ते मच्छिंद्र मगर, उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष योगेश नन्नावरे, प्रदेश सरचिटणीस विजय देवरे, संपर्क प्रमुख संजय गवारे, जिल्हाध्यक्ष दीपक मंडलिक, दिंडोरी तालुका अध्यक्ष प्रवीण गवारे, योगेश गतीर, हरिश्चंद्र गतीर, रामदास गतीर, आकाश गतीर, रवी गतीर, रोशन गतीर आदी पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
नमस्कार मंडळी, आज आपण इगतपुरी तालुक्यातील मुंढेगाव या गावी आलेलो आहोत आणि मुंडेगाव या गावामध्ये अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट मिशन या संघटनेचे पदाधिकारी या गावामध्ये आलेले आहेत. आणि या गावामध्ये अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती चे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या आदेशानुसार या ठिकाणी कार्यकर्ता शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत की या ठिकाणी संघटनेचे पदाधिकारी आहेत, उत्तर महाराष्ट्राचे विभागीय अध्यक्ष
योगेश भाई, मी योगेशभाई नन्नावरे. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक मच्छिंद्रजी मगर सर यांनी कळवलं की इगतपुरी तालुक्यातील मुंढेगाव, ज्या मुंडेगावाला चारी बाजूनी मोठ्या मोठ्या कंपन्या लाभलेल्या आहेत, अशा ठिकाणी जे स्थानिक कामगार आहेत, स्थानिक मुलं आहेत, त्यांना रोजगारापासून वंचित राहतात ते.
आणि त्यांना जवळ हाकेच्या अंतरावर असलेली कंपनी पायी पायी कंपनी जाऊ शकतात, पण ते मुलं इथून 15-15, 20-20 किलोमीटर सातपूरमध्ये कंपनी जातात, त्यांचे उपासमार होत आहे, त्यांच्या स्वतःच्या जमिनी गेल्या. अशा मुद्द्यावर मगर साहेबांनी सांगितलं आपल्याला तिथं मुलांची मिटिंग घ्यायची, ते आपल्या संघटनेशी संलग्न होत आहेत. तर या आमच्या संघटनेशी संलग्न होत असताना आम्ही इथं आलो, मिटिंग घेतली, तेव्हा कळालं अतिशय बिकट परिस्थिती आहे. आमचं धरणाचं पाणी वापरतात, आमची लाईट वापरतात, आमचे रस्ते वापरतात, पण ह्या मुंडे गावातली तरुणांना रोजगारापासून वंचित ठेवले जात आहे. तर ह्या मुलांसाठी येणाऱ्या काही दिवसामध्ये कलेक्टर ऑफिसवरती, मंत्रालयावरती, ह्युमन राईट्सच्या वतीनं, आमच्या भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं भव्य दिव्य स्वरूपामध्ये आंदोलन छेडले जाईल. जर का ह्या आंदोलन गालबोट लागलं, काही कमी जास्त झालं, तर याची सर्वस्वी जबाबदारी नाशिक जिल्ह्याचे कलेक्टर, नाशिक जिल्ह्याचे कमिशन ऑफिसर आणि ह्या राज्याचे कामगार मंत्री हे असतील, हे मी इथं जाहीरपणे आव्हानात्मक सांगतो. आणि येणाऱ्या दिवसामध्ये या मुंडे गावातील तरुणांना न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. प्रत्येक घरामध्ये एका मुलाला नोकरी मिळाली पाहिजे. जे जे या त्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांना येथे न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय नाही मिळाला तर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडू, हे प्रशासनाने लक्षात ठेवावं. जय हिंद, वंदे मातरम.
धन्यवाद सर, आपण एकदम सविस्तर माहिती या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. तसेच या ठिकाणी मुंडे गावातील काही तरुण ग्रामस्थ आहेत. दादा, काय प्रकार घडला आहे नेमकं तुमच्या गावामध्ये? या थोडं समोर पुढे या.
नमस्कार, माझं नाव रवींद्र लहानू गतीर. आमच्या गावाच्या बाजूला जिंदाल पॉलिफिल्म एक प्लास्टिक आणि इतर कंपनी आहे. तिथं बऱ्यापैकी आमच्या गावातील स्थानिक मुलं मागील 10 वर्षापासून काम करत होते, पण काही कारणास्तव त्या माणसांना त्यांनी काढून दिलं आणि सांगितलं पण नाही का काढताय काय नाही. आणि आज त्यांच्यावर अशी उपासमारीची वेळ आलेली आहे की 10-10 वर्ष काम करून सुद्धा त्यांना परत कामावर घेत नाही आणि आता परपंच चालवायचा कसा, ही अडचण निर्माण झालेली आहे. तरी पण आम्ही या मुंडे गावच्या वतीनं अखिल भारतीय संघटनेकडे आमचा एक प्रश्न घेऊन गेलेला आहे. तरी आमच्या प्रश्नाला यांनी अखिल भारतीय संघटनेने मार्गी लावून द्यावा एवढी मी विनंती करतो आणि थांबतो.
अशाच ज्या गावामधील महिला ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, काय नाव आपलं?
मीराबाई रतनलाल तांगडे, मुंडेगाव.
हा, या गावाबद्दल काय समस्या तुमच्या गावामध्ये नेमकं काय?
मुंडेगाव. आमचं एवढीच इच्छा आहे का मुंडेगावची पोरं आहेत, एवढे दिवस कामाला होते, ते त्यांना काढून टाकलेपासून त्यांना कामाने काय नाही, त्यांना काम बुवा जिंदलमध्ये भेटलं पाहिजे बुवा, असं अशी आपली इच्छा आहे.
मग त्यासाठी तुम्ही काही या अगोदर काही आंदोलन वगैरे केले काही?
मग लय बार झाले ना आंदोलन. मग
मग आता यानंतर तुम्ही काय करणार आहे?
तुम्ही जे सांगशील ते आम्ही पोरांच्या मागं आमचे उभं राहिला तर. हा.
म्हणजे तुम्ही आता जे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने तुमच्याकडे या ठिकाणी आता तुम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे?
हा, मागणी केली. हा.
ठीक आहे. आता या महिलांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट मिशन या दोन्ही संघटनेने आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे.
त्यांच्या निवेदनाची बातमी ही पेपरला 100% आली पाहिजे. हा ही झाली लढाईची दिशा. लढाई करताना मग आपण काटे घेऊ, मग पहिले तलवार, मग पाटा बघा, मग पाटा गरम करा, तेव्हा ती लढाई होती ना.
ज्यावेळेस कंपनीवर डाळ टाकाय आले ना कंपनीने,
मग ते मॅनेज लगेच. मग हाच भ्रष्टाचार आहे, हाच भ्रष्टाचार आहे, याच्या विरुद्धच भांडायचं आपल्याला. आता भ्रष्टाचारचा मुद्दा तर आहेच आपला. पहिल्यांदा आपल्या मार्फत गावातल्या मुलांना नोकऱ्या भेटल्या पाहिजेत. नंतर कोण पैसे खातात, कोण काय करतं ते त्यांचं आपल्या पहिलं आता भ्रष्टाचार निर्मूलनाच्या नावाखाली ह्या गावावर झालेला अन्याय, झालेला भ्रष्टाचार याच्या विरोधात लढायचं. कलेक्टरला निवेदन, लेबर कमिशन निवेदन, विभाग आयुक्ताला निवेदन, हे गेल्यानंतर मग आपण मंत्र्याला निवेदन देऊ शकतो.
इकडचं पत्र व्यवहार झाला.
इथला पत्र मग मंत्र्याला, आपण मंत्र्यालाच जाऊन आपण 50 जण बसले तरी लय झाले रे बाबा. तिथं मी मुंबईला तुला 1000 रुपये जमा करून देतो माझे, तिथं 1000 दोन येतील.
तुम्हाला पाहिजे तसं प्रतिसाद एकदम 100% भेटणार म्हणजे.
नाही, मी 5 नंबर घेतो. मी करणार म्हणजे करणार. हा, सगळे पदाधिकारी आपले संस्थेचे
खूप आहे, कारण ते ना भरपूर लोकांना कामाची गरज तर आहेच आहे. आम्ही काय म्हणतो, आम्हाला काही तुम्ही साहेब किंवा काही बनवू नका, आमची जी कॅटेगरी
बरोबर, तोच द्या ना.
आम्हाला कॅटेगरी
आम्ही काय तुमच्या जास्त मागत नाही काही. जे आहे आमचं
फक्त रोजगारच द्या, आम्ही काय तुमच्याकडे हप्ते मागतोय आता
स्थानिक कामगारांना रोजगार मिळालाच पाहिजे. हा मोर्चाचा आपला ब्रीदवाक्य राहील. तेव्हा आपण जाऊ ना कलेक्टर, तिथं एक बॅनर बोलू, स्थानिक कामगारांना रोजगार मिळाला पाहिजे. आम्ही स्थानिक आहोत, भूमिपुत्र आहोत तिथले. आमच्या जमिनीवर तुमच्या कंपन्या उभारल्या, लाईट पाणी हे कोणते शासन देतं ना, याला जबाबदार शासन आहे. शासनाच्या विरोधात आम्ही मोर्चा करतो. आम्हाला कंपनीचा काही संबंध नाही. त्याला पाणी बंद करा, यांच्या लाईटी बंद करा. नाही तर.
एक आंदोलन झालं नाही,
हा, आंदोलन सुरुवात करा.
आणि हा ज्या कंपनीला जो डॅम आहे ना, तो आपल्याच अंडर मध्ये.
आमच्या डॅमचं पाणी वापरता का? तर त्या डॅमचं पाण्याचा पैसा देतो जातो कुठं? लोकांना शेतीला पाणी नाही, डॅमचं पाणी ते परस्पर वापरतात. त्यांनी स्वतःचं डॅम म्हणा, त्यांनी स्वतःचं पाणी वापरावं. जर का आमचं पाणी वापरतं तर आमच्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. हे सगळे मुद्दे आपण लिहून घेऊ ना, कलेक्टर बोलतो म्हणू ना.
अहो, भ्रष्टाचाराचा मुद्दा जर म्हटला ना, मी त्याला ग्रामसेवक सांगतो.
हा.
हे सगळं एकदा सुरू
नाही, नाही, हे सगळं मॅनेजमेंट कसं करू? मेन ग्रामसेवकच नाही.
अहो. पाटील मॅडमना, सुभाष पाटील सांगितलं, तिथे ग्रामसभा ग्रामपंचायत सदस्य डायरेक्ट खटाखट आपण एका दिवसात घरी काढून टाकू.
आमच्या गावात एक तत्व आहे, मी त्याचा माझा एक 42 5-6 ग्रामपंचायत बघितल्या. जो ग्रामसेवक आहे, तुला मोटरसायकल बायपास नाही येतात, त्यांच्या गाड्या,
बस, बस, ग्रामसेवकच करायचं.
एक
किती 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 तुम्हाला टॅक्स येतो, तुम्ही गावाला किती देतात, त्याचा भ्रष्टाचार, त्याची आजपर्यंतची चौकशी झाली पाहिजे.
त्याला पगार
कुठं कुठं खर्च झाला ही माहितीचा अधिकार आहे.